नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो होतो आमच्या शेताला. शेतातून आम्हाला जायचं आहे राणी सावरगावला रेणुका देवीच्या मंदिरात. हे बघा, आमचं बाळ पण रेडी होऊन निघाले सगळे. आम्ही निघालो होतो. एवढी पूर्ण आमची फॅमिली आहे सोबत. हे आमच्या अश्विन भाऊ, याला आम्ही अण्णा म्हणतो. तर आम्ही असे निघालो होतो सर्व. हे हल्क पण आलं आहे आमच्यासोबत. भगवान बुद्ध पण दिसतात आपल्याला. या बाजूला बघा, शेतीचं वातावरण कसं एक नंबर आहे. वाटतला रस्ता थोडा बरोबर नाही. हे गावाच्या बाहेर आम्ही निघतच आहोत. हे सगळे माझी वहिनी, माझी बायको हाय करतायत. पप्पा फोनवर बोलतात कुणाला तरी. आमचं मिस्टू बघत आहे. हा मोठा गुब्बारा घेऊन आम्ही निघालो आहोत. हलतं म्हणून हालतच राहिले. रस्त्यातल्या पानटपऱ्या लागल्या. भावाचा ऑटो पुढं चाललाय, आम्ही त्याच्या पाठीमागं चाललो. हे आमच्या गावातलं असं वातावरण. हे रस्ता कॅनलच्या बाजूने जाते. रोडवर जाता जाता हे भांडण चालू होतं. याला काय लोक आहेत बाबा, जगायचं सुखानं तरी असे भांडणं करायत. हे बघा, ही बाई रडायली. लय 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 दुर्दैवाची गोष्ट आहे बाई बाबा. असले असले धंदे करू नये. भांडणं बिंडणं माफ करा, आमची लंडका साफ करा. माझा भाऊ आला, विचारू लागला कसं कधी जायचं, कुठून जायचं. मग आम्ही निघालो ती असं कच्च्या रस्त्यातून, एकदम शेतातून निघालेत. काय रस्ता आहे बघा. आमचा भावाचा ऑटो पुढे, आम्ही मागं. एक कल्ली गाडी. हे अशा प्रकारचा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, योगा कसा रस्ता आहे. योगा बबलू आता थांबला तिथं, बघू लागला रस्ता चलून. दगडं बिगडं बघितले त्यानं. आम्ही म्हणलं येते का गाडी? ते म्हणलं येते, चला माया मागा मागा या. निघालो आम्ही खट्या खट्या मागं मागं. हे बघा, त्याचा ऑटो पुढं, आमचा ऑटो मागं. एवढ्याशा जागेवरून आम्ही गाड्या घातल्या अशा जंगलातून. ही कोरडी पडलेली नदी, त्याच्यात पाणी ना बिनी आहे का रे पाणी? थोडंफार दिसायले नालीतलं पाणी, साचलेलं पाणी दिसायले, पण पिण्याजोगं बी नाही आणि हात पाय धुण्याजोगं बी नाही. काय करावं मग आता? आर्याचा ऑटो कुठे गेला? ऑटो काय दिसेना. याचा काय ऑटो दिसना गेला, लांब गेला काय की. काय पाण्याची नदी आणि ही बिन पाण्याची नदी. मस्तपैकी निघाला आता आम्ही शेताला. हे रस्ता बघा, बबल्या आणि मोठे पप्पा उतरले. हे गुरं ढोरं चरू लागले तिथं. ओळखीचा माणूस भेटला, त्याला विचारलं रस्ता आहे का नाही इकडे, ते हाय म्हणला. इथं थांबा गाडी, इथून चलत जावं लागतंय. मग काय करा, हे डुरं घोरं बघत आम्ही निघालो. इथे थांबवली गाडी.
हे आमच्या पुतण्या, आमचा टायगर, त्याला हे ढोरं दाखवले, ते मस्त खुश होऊ लागलं हे ढोरं गोरं बघून, सगळ्या गाय बघून. हे आमच्या ओळखीचा मित्र, हे म्हणलं वरी जात नाही, इथंच राहा गाडी, तुम्ही जाऊ रे. मग आम्ही उतरलो तर तिथून लागलो चलायला. आईला राहू दिलं मिस्टीसोबत गाडीतच, आजीला बी तिथंच राहू दिलं. मी, वहिनी, अश्विन भाऊ, माझी बायको, पप्पा आणि चुलता निघालो होतो आम्ही. आणि टायगर आमच्या बबलूसोबत बसला मस्त केस सोडून. हे मी पप्पा त्यांचे फोटो काढू लागला टायगरचे आणि बबलूची. ती निघालो आम्ही मग चलत. आता चल, रस्ता नव्हता काय नाही, वाट बघू लागलात आम्ही. हे बसला ऑटोमध्ये मिस्टर, आम्हाला जायचे तिकडं त्या रस्त्या त्या शेतात, त्याकडं आमचं शेत. बघू आता इतकं उंच कसं जावं लागेल, आता किती बेजार होईल. ही निघाली आमची पार्टी, सगळी टीम निघाली आमची चलत. मी पण निघालो त्यांच्या मागं मग शूटिंग करत. तर बघू लागलो आता ह्याची कशी बेजारी होती, ह्याची कसं तोंड होतं आहे, मला बघायचं होतं. आम्हाला तर सवय आहे, पण ह्याला सवय नाही. ते आहेत हैदराबादचे, एसीमध्ये राहिलेले. आम्ही काय नाही, आम्हाला सगळं सवय आहे. आता हे सगळे हात करायला लावला मी, सगळ्यांनी केला हात, टायगरने केला नाही आमच्या. हे बघा रस्ता असला आहे, आणि अशा पहाडीतून आम्हाला चढावं लागायले, एवढा खतरनाक रस्ता आहे, तुम्ही बघू शकता ते. एवढ्या उन्हातानाचं आम्ही फिरायला किती बेजारी होत असेल. मला लागली ताण आता, तोंड लागलं मग सुकायला, लय डेंजर वातावरण होतं रे बाबा. अरे टायगर, कसं वाटायचं तुला? कधी फिरायला भेटलं का नाही तुला इतक्या लांब? आ <laughs> लय गोड आहे बाबा हे टायगर, काय करू. चला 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 वारी. <laughs> एवढं क्यूट पोरं कुठंच बघितलं नाही मी. मग पुतण्या आहे, लेख आहे मग ते. हे बघा आमचं आलं शेत, हे लिंबाचं झाड आमच्या शेतात आहे. हे बघा शेत. एवढं उन्हातानाचं आम्ही आलो शेतात आता. शेतामध्ये आल्यानंतर पप्पा आधी गेले शेतामध्ये. हे सगळं नांगरून फिंगरून ठेवलेलं आहे मस्तपैकी, बघायचं कामच नाही. इकडे दिसलं होतं मला हरण, अरे हरण दिसलं मला. हरण नव्हतं, सॉरी, काळवीट, काळवीट. हे काळवीटच्या नादात मग चला मग काळवीट बघायला जायचं आमच्या दोघाला, आहे का नाही टायगर? चला आता काळवीट बघायला जायचं, काळवीट बघूनच यायचं आता. आमच्या शिकारी करायला घेतला आमच्या टायगरनी काठी. चला आता आम्ही काळवीट मारायला. इकडं आहे का काळवीट? इकडं आहे का? इकडे बी काळवीट दिसणार. काळवीट गेलं कुठं? आत्ताच होतं काळवीट. तुकते ते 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 पळून गेलं बघ तुकते.
<coughs> पळून गेलं काळवीट. आता काय करायचं? आता सावली बघायची. सावलीसाठी झाड काय सापडणार आम्हाला. घनदाट झाड पाहिजे होतं आम्हाला, एकदम असं एवढं जास्त पाला असलेलं लिंबाचं झाड बघायचं होतं, पण झाड काही सापडणार. ही बी यायला लागले आमच्याच मागं शेतामधून. त्यांना आधी सवय नाही चलायची तरी यायला लागले. आणि मी आणि टायगर इकडे मस्त लिंबाच्या झाडाखाली थांबलो. ऐ <laughs> आम्ही करायला लागलो मजा. ऐ ऐ ऐ ऐ <laughs> लागला उंडरला. आता हे खेळायला लागला माझ्यासोबत, याला पण सवय लागली आता. हा हा मी टायगरला काही सोडत नाही, टायगरसोबतच फिरू लागलो. टायगर आणि मी दोघंजणच, ते पण माझ्यापासून हलला नाही गेला. आम्ही सोबतच फिरायला लागलात. आता ठरवलं परत निघायचं शेतातून. परत जाऊन आम्हाला रेणुका मातेच्या दर्शनाला राणी सावरगाव येथे जायचं होतं. पण एवढं उन्हातानाचं आम्ही फिरलात म्हणून आमचे तोंड एवढे सुकले होते, काय सांगू आता. इथून पण आम्हाला अजून खाली जायचं होतं. विचार करा, मी एवढ्या शेतामधून टायगरला घेऊन पळत होतो, हे बघा रनिंग करत होतो, तरी पण मला काय वाटत नव्हतं, कारण की मी व्यायाम करतो सकाळी. हे बघा रस्ता अजून खाली जायचं आहे, अजून आम्ही पोहोचलोच नाहीत. गाडी थांबली आमची खूप लांब, त्या गाडीपर्यंत आम्हाला चालत जायचं आहे. मग चालत जायचं आहे म्हणजे तुम्ही विचार करा किती लांब असेल, इतक्या लांब चालत जायचं आहे आम्हाला. हो दम आलाय खूप. हे आजोबा आणि आजी भेटले. बघा यांचं वय किती झाले, तरी पण सोबतच काम करतात. त्या आजीनं पण त्यांची साथ सोडली नाही, शेतामध्ये जातात हे बघा. चला आम्ही आलो जवळ आता गाडीजवळ. आमची गाडी कुठं आहे बाबा? गाडी काही सापडतच नाही, दिसतच नाही आम्हाला.
किती छोटं काम इथं ठेवून द्यायला का काय?
ही काही इथं दिसायलीच, ही पाठीमागून यायली तर ही आमची गाडी आली. चला मी जाऊन बसतो गाडीत, मला लागली तहान, बेजारी झालेली. शेतामध्ये म्हणल्या उन्हातान्हाचं लईच बेजारी होती रे बाबा. चला ते यायलेत पाठीमागून, पण मी जाऊन बसतो माझं माझं गाडीत, मला नाही आता सहन होत. काढा काढा आमची मिस्टू बसली बाबा बाबा. ही बघा मिस्टू, मिस्टू आमची लाल भडक होऊन गेली. तिला ये वाटले बाहेर म्हणून लढू लागली. <laughs> मी बसतो आता इथं गाडीमध्ये. ही एसीची हवा घेऊ लागलो, एवढी गरमी झाली मला, करणार काय मी, एवढा थकून गेलो मी. खातो मग संत्री आता, डिहायड्रेट झालो होतो. <clears throat> चला चालू केली गाडी, आता निघालो आम शेताच्या बाहेर. चला रोडला लागलो, आता निघालो आम्ही राणी सावरगाव रेणुका माता दर्शनासाठी. ही लागलो रोडला. जाता जाता इकडे पण आपले रोडच्या बाजूला शेत आहे, आमचं नाही पण आमच्या चुलत्याचंच आहे. हे रस्ता खूप छान आहे, इथून जायला काही वेळ लागणार नाही असं वाटतंय मला. ए गाडी आमच्या पुढे जाते का? हा, आता या साईडला आपली शेत होतं, बघितलं. हे बघा, इथं जाता जाता आम्हाला गोरमाटी समाजाचा कार्यक्रम दिसला. इथं बकरे कापले होते मस्तपैकी, कार्यक्रम मोठा होता. इथं आमच्या गंगाखेडचे आमदार साहेब पण आले होते. ही इथं आश्रमशाळा, वृद्धाश्रम, हे पण छान आहे. आमचा बबलू पुढं आणि मागं, आणि हलक निघाला हालत हालत, लोक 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 लोक. बबलू म्हणला माझी शूटिंग कर, हे केली मग त्याची <laughs> गाडीतून चली चला. हे आला तर कोणतं सावरगाव, सावरगावमध्ये एंट्री झालेली आहे आमची. आता आपल्याला करायचं आहे रेणुका मातेचं दर्शन. हे आमच्या गावातला माणूस कापूस शिकत जाऊ लागला, कापूस शेतात शेतात जाऊ लागला. तर इथून काही रस्ता नाही आता. ह्या आपलं प्रवेशद्वार रेणुका मातेचं, आणि हे यांचं ग्रामपंचायत, असं भव्य असं ग्रामपंचायत बांधलेलं आहे त्यांनी. आमचा हलका असा हलत हलत चालू आहे इकडं बघा,
मी आयु.
हलत. थोड्याच अंतरावर रेणुका मातेचं मंदिर आहे. हे पोहोचलोच आम्ही मंदिरात. हे महाद्वार आहे, इथून आपला प्रवेशद्वार मधून आपल्याला जायचं आहे आणि रेणुका माताचं दर्शन होणार आहे आज. हे इथे स्वागताला बसले होते लोक. अजून आपण मध्ये गेलो नाही, आपण आता मध्ये जायचं आहे आणि देवाचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सर्वात मोठं देवस्थान. माझी आई मिष्टीला घेऊन येत आहे. हे सिंह, ही आमची गँग सगळी घरातली फॅमिली निघाले मध्ये. आता घ्यायचं इथं दर्शन. ही बघा रेणुका माता, सगळ्यात मोठं देवस्थान. ही आमची मिष्टू मंदिरात बसली शांत 5 मिनिट. शेतातून लाड भडक झाली होती बाबा लेकरू, आता झालं शांत.
सगळे थकले होते शेतातून आल्यामुळं. इथं जरा मन शांत झालं रेणुका मातेजवळ. ही रेणुका मातेची पूजा चालू होती. इथून थोडा प्रसाद घेतला आणि सगळ्यांना वाटला. हे बघा सगळं देवस्थान, सगळ्या इथल्या सगळ्या देवाच्या पाया पडल्या आणि सर्वजण सावली सावलीनं चला म्हणलं यायला. इकडं ऊन आहे, आई आई तिकडूनच जाऊ लागली. मग हे बसलोत मग इथं थोडा वेळ. इथं मस्तपैकी शांत वातावरण आणि गार थंड हवा होती, त्यामुळे इथं बसलोत आम्ही. हे आमचं मिस्टू आणि मी इथं आराम करत बसलोत. आता निघावं म्हणलं. आता आम्ही आलोत बाहेर. हे सगळी जर म्हणतो ते का व्हिडिओ करास, का व्हिडिओ करास, तरी पण मी व्हिडिओ काय थांबवला नाही तुमच्यासाठी. आणि निघालोत आम्ही इकडे. हे इकडं पण ऑटो लागलेला आहे. इथं समाधी आहे, महाराजची समाधी.
होय हो.
तो तू जेव जा.
हे हनुमान मंदिर,
आता मला भूक लागली होती हा.
हे हनुमान मंदिर.
भाकरीला
आणि
पिसाचं एखादं.
डबाय नाही.
काही असं आहे बारव, हे बारव असं आहे.
ते जमन का ते ते तसं ते.
इथं बघा माशाच माशा. आम्ही मग आलो तळ्याला. तळ्याला थोडी मजा केली आमच्या नातास. हे माझा लेक आहे. <laughs> माझा लेक म्हणजे माझ्या अण्णाचा मुलगा, माझा पुतण्या आहे. आम्ही मस्तपैकी मस्त मजा केली लेकरासोबत.
चल. जेवण करायचं ना.
आणि आता आम्हाला जायचं घरी.
इकडे बघ मग. जेवण करायचं ना.
आता ही आता आम्ही ही आमची वहिनी, अण्णा आणि माझा पुतण्या ही चालत येऊ लागली.
भूक लागली ना त्यासाठी. चल मग.
ही लास्ट व्हिडिओ काढला आणि आम्ही निघालो घरी. हे बघा तळ शेवटचं. हे आमची पूर्ण फॅमिली म्हणजे माझा भाऊ, वहिनी आणि आमचा टायगर. यांचा व्हिडिओ झाला की आपण जाऊ आता घरी. चला बाय बाय, टाटा. सबस्क्राईब करा. Thank you.